हाय गाईज, तर बघा आम्ही आज कुठं चाललो आहे, अचानक कुठं जावं लागलं आम्हाला. तर बघा आम्हाला व्हिडिओ कंटिन्यू करा, त्याच्यासाठी आमचा तुम्हाला कळन नाही का आम्ही कुठं चाललो आहे, कशासाठी चाललो आहे, काय करायचं चालले, काय आणायचं चालले. आणि आम्ही आता आलो रोडला. दुपारच्या 3 वाजले असेल आहे ना?
4 वाजले.
4 नाही, 3 वाजले. तर 4 वाजले, तर 4 वाजले. आम्ही 3ला निघलेलो आहे, आता 4 वाजल्या. तर बघा आम्ही कुठं चाललो आहे, जर कळत असेल तर तुम्हाला पूर्ण व्हिडिओ बघूस तोपर्यंत की आम्ही कुठं चाललो आहे आणि त्याच्यासाठी व्हिडिओ कंटिन्यू करा. तुम्हाला शेवटला नक्कीच कळेल का आम्ही कुठं चाललो आहे. आईस्क्रीमचा गाडा येताना किंवा खाऊ आईस्क्रीम. हा चला चला पटापटा, लय लांब जायचं.
स्वच्छ नदी, स्वच्छ नदी.
तर बघा म्हणलं आता आल्यासारखं गावात ज्यूस प्यायचा होता बरं का ह्यांना. म्हणलं ज्यूस नको, उसाचा उन्हाळ्यात रस छान वाटतो, माणूस काय सारखं पित नाही उसाचा रस, उन्हाळ्यातच असतो. म्हणून म्हणलं लेकरांना आपला उन्हाळ्यात छान रस पिऊ. उसाचा रस पितोय आम्ही आता. कशासाठी आलतो ते घरी गेल्यावर कळेल तुम्हाला की मी नेमके कशासाठी आले होते गावात आणि काय झालं ते सविस्तर सांगते तुम्हाला, त्याच्यासाठी व्हिडिओ कंटिन्यू करा. तर बघा रस घेतला प्यायला. लय दिवसातून, वर्षातनं एकदाच पित असते मी. तर वर्षातनं एकदा नाही म्हणजे वर्षाच्या उन्हाळ्यात असतो का वर्षातनं एकदा उन्हाळा येतो का, त्या उन्हाळ्यात पित असते मी. 2-3 वेळा तरी होतं. रोजचं व्हिडिओ असतात टाकलेलं, शाळेचं, घरचं, स्वयंपाकाचं, घरचं पण असं रेसिपीचं, मेसचा डबा बनवते ना मी, त्याचं पण टाकलेलं असतात. तर इथे एका दादांना माझी ID काढून दिली त्या बाबांना. तर ते मला म्हणले कशाचा व्हिडिओ काढताय, फोटो काढताय का, काढा. मी म्हणलं नाही, व्हिडिओ बनवते. मग ते म्हणले सर्च करून द्या, मग त्यांना सर्च केलं तर ते बघतात माझे व्हिडिओ. आता बघताय ना दादा व्हिडिओ, रोज बघतात ते दादा आता व्हिडिओ. तर बघा आम्ही जाताना ह्या आजीला विचारलं होतं कवट कसं आहे, तर मग मी आता म्हणलं एक जाताना विचारलं होतं तर येताना घ्यावं कवट.
हा, कवट आहे का? हा.
तर आजी केवढ्याला आहे कवट?
हे 20ला आहे, ते 50ला आहे बाळा.
हे 50ला आहे का? आणि ही पिकलेले आहेत का?
20ला.
तर मी आंबट काही खात नाही जास्त, पण ह्याला हा शिवरात्रीला लागतं वाटतं ना.
देवाला लागतं ना बाबड्या.
मग ह्यातले घेऊ का दोन?
लोक आवरून नेतात ती बाळा.
हा तर ह्यातले द्या दोन.
नाही ना,
घे की तू एक हाताने.
किलोवर नाही, असेच आहेत ना? हा धर.
किलोवर नसतं बाळा, हे नंगावर असतात.
हा अगं अगं, उचलून नीट टाक.
आता लाडक्या बहिणीचं काय भरवसा आहे बाळा?
काय माहिती आता, हा. येतात का नाही माहिती.
भांडणं चालल्यात.
बघू, आलं तर आलं.
तिजोरी मोकळी केली, तिजोरी मोकळी केली.
हा.
त्याला तरी थोडे का पैसे वाटायचं होय.
लई पैसे वाटायचे. अरे बाळा.
वाटलं बिचाऱ्याने, काय आपली काय ठेवाय का त्याच्या पैसे?
हा, मग तेवढं आहे म्हणा.
आहे का नाही?
आपण कुठं जजार करून मागवतोय? दिलं तर घ्यायचं, नाही दिलं तर राहायचं, राहिलं.
नाही दिलं तर आपण कुठे गेलतो का?
आता हे तर मागं काय आपल्याला हे तर मागं काय तीच होतोय आपल्याला.
का मागाय गेलोय आपण?
हा, चल. झाडच असते ना रानातले.
आलं, नाही आलं.
हा. मग काय तर तुम्हाला बी येत असते ना?
आता कुणाला येतात, मला नाही.
कुणाला येतात का?
माझं 85चं वय आहे बाळा.
हा.
मला कसं येतं?
हा, नाही, वयाची बी आठ आहे वाटतं, आहे का नाही?
वयाची बी आहे.
हा.
65 का 60च लागतंय वाटतं.
60च्या आतच.
हा.
चला अलीकडे. तर बघा, ह्या आजीकडून मी कवट घेतलं. तर मी कुठली बी भाजी घेताना असं म्हातारे माणसं जिथे विकायला असेल का तिथून आवर्जून घेते, कारण कसं असतं ना, आम्ही रानात कामं केलेले, त्याच्यामुळे आम्हाला माहिती शेतकऱ्यांच्या जी वयस्कर आजी असतात का, त्यांचं कसं असतं, लेकांनी सुनांनी किती बी शेती केली का तर म्हाताऱ्या माणसाचं कसं असतं, बांधाला कुठं शेवगा, कवट, आंब्याचं झाड असं लावायचं आणि त्यातलं उली उली थोडं थोडं घमेल्यात घेऊन विकाय बसायचं, कारण त्याचं वरच्या वरी पैसे खर्चाय होत्यात किंवा काय खायला नेसायला नातुंडाला घ्यायला होत्यात, म्हणून ते म्हातारे माणसं विकत असतात. मला चांगली माहिती आहे. तर त्याच्यामुळे मी असं घेत असते जिथं म्हातारे माणूस असतो तिथं. तर चला, आता घरी चाललो आम्ही. लेकरं म्हणजे वडापाव खायचं म्हणून वडापाव घेतलाय. किती छान वडापाव भेटतो ना. घेते आता वडापाव. घेत नाही म्हणजे इथंच खाणार आहे. हाय गाईज, तर नमस्कार बघा सगळ्यांना. कुठं गेलतो बघा मी, कुठं गेलते, कुठं गेलतो आम्ही आणि मी पण. तर बघा, आम्ही कुठं गेलतो आम्ही, तर आम्ही गेलतो लाडक्या बहिणीचे पैसे आलं का ते बघायला गेलते. तर महिना संपत पण आला आता. महिना आज किती तारीख आहे? किती तारीख आहे का माया? 24-25 तारीख असं, 10-12 दिवस राहिल्यात, आपलं 4-5 दिवसच राहिल्यात. हां, 25.
25. 23.
23 असं. हां, बघा, 7-8 दिवस राहिल्यात महिना संपायला. तर तरी पण अजून लाडक्या बहिणीचं पैसे नाही आलं. नाही आला तरी काय आम्हाला काय हे नाही बरं का. पण म्हणलं नावं वगळले गेलेले आहेत, मग कुणाकुणाचे आहेत आणि कुणाकुणाचे नाहीत काय माहिती नाही. तर म्हणलं माझं पण बघावं का, आमच्या घरात काय गाडी नाही आणि गुढी नाही, पण म्हणलं बघावं, पण अजून आलेच नाहीत, कुणाचेच आले नाहीत. आता काय माहिती सरकार कधी सोडते आणि कधी नाही. तर ते लाडक्या बहिणीचे पैसे आलेत का ते बघायला आले. माझं लय म्हणजे काय म्हणतात ना, मूड हाफ झाला. तर रस्त्याने येताना मग म्हणलं आता असं बी आलोय बरेच दिवस गावात, लेकराला हिंडाय फिराय नव्हतं नेलं, त्याच्यामुळे म्हणलं आलोय गावात असं बी तर ऊसाचा रस पेलो आणि येताना वडापाव खाल्ला. तिथं मस्त वडापाव भेटतो, तिथे एक एक वडापाव खाल्ला आणि रस पेलो आणि आलो घरी हिंडून फिरून. येताना एक कवट आणलं. तर चला, पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद तुमचं, मनापासून धन्यवाद. चला बाय, असाच सपोर्ट करत राहा. हां, हात काढ.
बस ना, लय नसते.
घे माया. हां, तर असं आमच्या इथे छान वडापाव भेटतो. जेवण करून आलते, पण आता म्हणलं मला वडापावच खाऊ वाटला होता म्हणून घेतलं.